नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्री संत Muktai मंदिर धाराशिव यांच्या वतीने श्री संत Muktai राज्यस्तरीय काव्य पुरस्कार देण्यात येणार आहे. 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 म्हणजे मागच्या कॅलेंडर वर्षात जर आपला काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला असेल, प्रकाशित झाला असेल तर त्याच्या 3 प्रती आपल्याला पाठवायच्या आहेत. केव्हापर्यंत पाठवायच्या आहेत तर 30 जून 2025, म्हणजे अजून भरपूर वेळ आहे. कुठे पाठवायचा आहे त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. पुरस्कार स्वरूप काय आहे तर रोख रक्कम 5000 रुपये, शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि मानपत्र हे यांचं पुरस्कार स्वरूप आहे. तर जर आपले काव्यसंग्रह हे मागच्या कॅलेंडर वर्षात म्हणजे 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 फक्त काव्यसंग्रह, इतर कुठलाही साहित्य प्रकार यांनी मागितलेला नाही, जर तो मागच्या कॅलेंडर वर्षात प्रकाशित झाला असेल तर तो त्याच्या 3 प्रती आपल्याला पाठवायच्या आहेत. 30 जून म्हणजे अजून 4-4.5 महिने आहेत जवळपास आपल्याला आपले काव्यसंग्रह पाठवण्यासाठी. यांचा पत्ता या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. फोन नंबर तर मिळू शकला नाही, मी प्रयत्न करते हे फोन नंबर मिळवायचा, जर मिळाला तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो ॲड करीन. अजून भरपूर वेळ आहे या पुरस्काराला आपला काव्यसंग्रह म्हणजे पाठवण्यासाठी. तर खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. श्री संत Muktai मंदिर धाराशिव. जर कोणाला याचा कॉन्टॅक्ट नंबर माहिती असेल तर त्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये जरूर पोस्ट करावा. तर शुभेच्छा या काव्यसंग्रह पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.